नमस्कार, मी Dinesh kanji, आपण बघताय News Danka. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या Sonia Gandhi अलीकडे वरच्यावर आजारी असतात, त्यामुळे त्या कमी दिसतात, कमी बोलतात. इस्रायल इराण संघर्षाच्या काळामध्ये अचानक Sonia Gandhi यांना कंठ फुटला आणि त्यांनी एका इंग्रजी दैनिकामध्ये एक प्रदीर्घ लेख खरडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना परराष्ट्र नीतीचे धडे देण्याचा प्रयत्न या लेखातून Sonia Gandhi यांनी केला होता. नरेंद्र मोदी यांना परराष्ट्र नीती कशाशी खातात हे ठाऊकच नाही आहे, हे शहाणपण फक्त काँग्रेसकडे होतं, अशा प्रकारचा सूर या लेखामध्ये लावण्यात आलेला आहे. तुर्तास इस्रायल इराण युद्ध हे थांबलेलं आहे आणि चित्र असं निर्माण झालेलं आहे की Sonia Gandhi यांना आपले शब्द गिळावे लागत आहेत. जिथे बात चालेल तिथे बात आणि जिथे लाथ घालण्याची आवश्यकता आहे तिथे लाथ, हे भारतीय परराष्ट्र नीतीचं गेल्या काही वर्षातलं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. राष्ट्रप्रथम ही नीती अवलंबताना नरेंद्र मोदी यांनी हा चमत्कार करून दाखवलेला आहे. दोन हजार चौदापासून देशाच्या सत्तेची सूत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे आहेत. सुरुवातीपासून काँग्रेसचे नेते त्यांच्याकडे अत्यंत कुत्सितपणे पाहतात. हा चहावाला काय करणार अशा प्रकारची विधानं काँग्रेसच्या नेत्यांनी वारंवार केलेली आहे, विशेष करून परराष्ट्र नीतीच्या बाबत. परंतु काँग्रेस नेते आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या Sonia Gandhi यांचा हा जो दंभ आहे की आम्हाला सगळं काही कळतं, हा किती पोकळ आहे हे सिद्ध झालेलं आहे. हे सिद्ध करण्याचं काम भाजपच्या नेत्यांना करावं लागलं नाही, कारण ते केलेलं आहे इराणच्या आणि इस्रायलच्या सर्वोच्च नेत्यांनी. गाझापट्टी आणि इराणवर एकतर्फी हल्ले होत असताना नवी दिल्लीने शांत राहणं हे भारताने राजकीय परंपरा आणि मूल्यांचा त्याग करण्यासारखं आहे. इराण हा भारताचा मित्र आहे आणि भारताने इराणच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची गरज आहे, अशा प्रकारची विधानं Sonia Gandhi यांनी या लेखाच्या माध्यमातून केली होती. Sonia Gandhi या काही उच्च शिक्षित नाही आहे, परराष्ट्र धोरणाबाबत त्यांचा फार अभ्यास असेल अशी स्थिती नाही आहे. यू पी एची सत्ता असताना सत्तेवर बसलेल्या कळसूत्री बाहुल्यांच्या ज्या दोऱ्या आहेत त्या मागून ओढण्याच्या पलीकडे Sonia Gandhi यांच्याकडे राजकीय अनुभव नाही आहे. त्यांचा अनुभव भारतात येण्यापूर्वीचा आहे. लंडनमध्ये एका हॉटेलमध्ये त्या काम करत होत्या, तेवढाच त्यांचा अनुभव. देशात यू पी एची सत्ता असतानाच्या काळामध्ये पंतप्रधान होते डॉक्टर मनमोहन सिंग, परंतु सत्तेची खरी सूत्र Sonia Gandhi यांच्याचकडे होती. आणि याच काळामध्ये काँग्रेसने चीनच्या कम्युनिस्ट पक्षाशी करार केला. साल होतं दोन हजार आठ आणि या करारानंतर भारतामध्ये चीनी मालाचा पूर आला आणि देशातले जे कुटीर उद्योग आहेत ते या पुरामध्ये वाहून गेले. चीन आणि पाकिस्तानची सीमेवर दंडेली सुरू होती आणि भारत त्याची प्रतिक्रिया फक्त कडी निंदा करून देत होता. हेच भारताचं त्या काळचं परराष्ट्र धोरण होतं आणि त्या परराष्ट्र धोरणाच्या पुरस्कर्त्या होत्या Sonia Gandhi. इस्रायल इराण संघर्षाच्या काळामध्ये इराणचे एक वरिष्ठ मुत्सद्दी मोहम्मद हुसेनी यांचं एक विधान आलं होतं. ते असं म्हणाले होते की भारत हा ग्लोबल साऊथमधील देशांचा नेता आहे. ग्लोबल साऊथ म्हणजे काय प्रकरण आहे? ग्लोबल साऊथमध्ये आफ्रिका आणि आशियातील बहुतेक विकसनशील देश येतात आणि ग्लोबल नॉर्थ म्हणजे युरोप आणि अमेरिका, म्हणजे जगातील विकसित देश, आणि या देशांचं नेतृत्व करते अमेरिका. भारत ग्लोबल साऊथचं नेतृत्व करतो असा दावा इराणचा एक मुत्सद्दी करतो आणि तो असं म्हणतो की इस्रायलने इराणवर केलेलं जे आक्रमण आहे ते आक्रमण म्हणजे आंतरराष्ट्रीय कायद्यांचं उल्लंघन आहे, म्हणून भारताने इस्रायलचा जळजळीत निषेध करायला हवा. भारताने या विधानावर कोणती प्रतिक्रिया दिली नाही, भारत शांत राहिला. योगायोग म्हणजे Sonia Gandhi चा लेख ज्या दिवशी एका इंग्रजी दैनिकामध्ये प्रसिद्ध झाला होता, ज्याच्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्या धोरणावर टीका करण्यात आली होती, त्याच दिवशी मोहम्मद हुसेनी यांचं हे विधान आलं होतं. इस्रायल इराणमध्ये युद्धाचा भडका उडालेला असताना नरेंद्र मोदी यांनी इराणचे राष्ट्रपती मसूद पझेश्कियान यांना फोन केला आणि दोन्ही नेत्यांनी तब्बल पाऊण तास चर्चा केली. कल्पना करा, एका युद्धरत देशाचा एक नेता दुसऱ्या देशाच्या पंतप्रधानाशी युद्धाच्या काळामध्ये पाऊण तास बोलतो, सामान्य बाब नाही आहे. आता युद्धबंदी झालेली आहे आणि या युद्धबंदीनंतर इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणचा जो भारतातला दूतावास आहे त्या दूतावासाने सोशल मीडियावर एक पोस्ट अपलोड केली आणि या पोस्टमध्ये भारताला धन्यवाद देण्यात आले होते. जय इराण जय हिंद अशी घोषणा देण्यात आली होती. दुसऱ्या बाजूला इस्रायलच्या एका नेत्याचं विधान आलेलं आहे. शेली मेरॉन या येश अतीद या पक्षाच्या सदस्य आहेत, इस्रायली संसदेच्या सदस्य आहेत आणि विरोधी पक्षातल्या एक प्रमुख नेते आहेत. त्यांनी भारताबद्दल विधान केलेलं आहे, भारताचे आभार मानलेले आहेत, भारतावर स्तुतीसुमनं उधळलेली आहेत. ते असं म्हणाले की मी भारतात राहिलेले आहे, भारताच्या लोकांबद्दल, भारताच्या संस्कृतीबद्दल मला माहिती आहे, भारतावर माझं प्रेम आहे. ते असं म्हणाले की भारताने आणि भारतीयांनी या युद्धाच्या काळामध्ये इस्रायलचं समर्थन केलं, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि त्याच्या पुढे जाऊन त्यांनी एक विधान केलं, ते विधान खूप महत्त्वाचं आहे. मोदींचा आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये किती गडद ठसा निर्माण झालेला आहे तो ठसा सांगणारं हे विधान आहे. शेली मेरॉन म्हणतात की इस्रायल आणि इराणमध्ये जी काही मध्यस्थी केली ती अमेरिकेने केली, परंतु ही मध्यस्थी भारताने केली असती तर बरं झालं असतं. भारताचे इस्रायल आणि इराण या दोन्ही देशांचे उत्तम संबंध आहेत. हे दोन्ही देश तेरा दिवस युद्धरत होते, एकमेकांना भिडले होते. दोन्ही देशांनी एकमेकांवर क्षेपणास्त्राचे घणाघाती हल्ले केले, एकमेकांचं प्रचंड मोठं नुकसान केलं. या संपूर्ण युद्धाच्या काळामध्ये भारताने ना कोणाला पाठिंबा दिला, ना कोणाच्या विरोधात विधानं केली. आता हे युद्ध थांबलेलं असताना या दोन्ही देशाच्या नेत्यांनी भारताचे धन्यवाद व्यक्त केलेले आहेत, भारतावर स्तुतीसुमने उधळलेली आहेत, भारतीय नेतृत्वाचा जय जयकार केलेला आहे. रशिया युक्रेन युद्धाच्या काळामध्ये रशियाचे सर्वेसर्वा व्लादिमीर पुतीन यांनी एक विधान केलं होतं की भारत युक्रेन आणि रशियामध्ये मध्यस्थता करू शकतो.
भारत रशियाला रोखू शकतो अशा भावना युक्रेनच्या नेत्यांनी सुद्धा व्यक्त केल्या होत्या. ते चित्र आता इराण इस्रायल संघर्षाच्या काळामध्ये दिसत आहे. इस्रायलच्या एका महिला नेत्यांना असं वाटतं की भारताने इराण आणि इस्रायलमध्ये मध्यस्थी केली पाहिजे होती. इराणच्या एका वरिष्ठ मुत्सद्याला वाटतंय की भारत हा ग्लोबल साऊथचा नेता आहे आणि भारताने इराणच्या बाजूने बोललं पाहिजे. एका बाजूला जागतिक मंचावर जगातले अनेक देश भारताच्या परराष्ट्र धोरणाचं कौतुक करत असताना दुसऱ्या बाजूला देशांतर्गत पातळीवर मात्र काँग्रेसने भारताच्या परराष्ट्र धोरणावर, केंद्र सरकारच्या परराष्ट्र धोरणावर टीका करण्याचा कार्यक्रम जोरदार राबवायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही जर ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन रायझिंग लायनची तुलना केली तर तुम्हाला अनेक साम्यस्थळं दिसतील. भारताने पाकिस्तानच्या विरोधात ऑपरेशन सिंदूर राबवलं, चार दिवसात पाकिस्तानची चामडी लोळवली आणि त्याच्यानंतर पाकिस्तानने हात जोडत भारताला विनंती केली की हे युद्ध थांबवा. भारताने ही विनंती मान्य केली, युद्ध थांबवलं. परंतु काँग्रेसने नंतर प्रचार करायला सुरुवात केली की नरेंद्र मोदी नाही, सरेंडर मोदी. भारत पाक दरम्यान संघर्ष सुरू असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दावा केला होता की मी मध्यस्थी केली, मी हे युद्ध थांबवलं. तोच प्रकार त्यांनी इस्रायल इराण संघर्षाच्या काळात केला. पुन्हा एकदा मध्यस्थीचा दावा केला, पुन्हा एकदा हा संघर्ष थांबवल्याचा दावा केला. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी पाकिस्तानमध्ये जे केलं तेच इराणमध्ये आज अयातुल्ला खोमेनी करताना दिसत आहेत. चामडी लोळवल्यानंतर सुद्धा पाकिस्तानने पाकिस्तानमध्ये विजयी जल्लोष केला. शहबाज शरीफ यांनी जाहीर केलं की आम्ही हे युद्ध जिंकलेलं आहे. तेच खोमेनी करतायत. खोमेनी सुद्धा म्हणतायत की आम्ही इस्रायलचा पराभव केला, आम्ही अमेरिकेला झटका दिला, Danka दिला आणि इराणची जनता इराणच्या रस्त्यावर विजयी जल्लोष करताना दिसते. बरं, एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा इस्रायलमध्ये पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या विरोधात कोणी एका अक्षराने सुद्धा बोलत नाहीये. कोणीही म्हणत नाही की बेंजामिन नेतन्याहू यांनी सरेंडर केलेलं आहे. इराणमध्ये ना खांदेपालट झाला, ना अयातुल्ला खोमेनी यांचं सरकार खाली आलं, ना इराणने आपला अणुकार्यक्रम थांबवणार असं कोणत्याही प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. तरीसुद्धा इस्रायलमध्ये बेंजामिन नेतन्याहू यांच्या विरोधात कोणताही राजकीय सूर उमटताना दिसत नाहीये. इस्रायलमध्ये जो विरोधी पक्ष आहे तो बेंजामिन नेतन्याहू यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. शेली मेरॉन यांचं उदाहरण मी आपल्याला दिलं. शेली मेरॉन यांनी जाहीरपणे बेंजामिन नेतन्याहू यांचं समर्थन केलेलं आहे. ते असं म्हणतात की नेतन्याहू यांची जी युद्धनीती आहे ते देशाचं धोरण आहे, आम्ही या संदर्भात अजिबात वेगळे नाही आहोत, आमचं पूर्णपणे एकमत आहे. जेव्हा संकट देशावर येतं तेव्हा वयम पंचाधिकाशतम अशा प्रकारची भूमिका विरोधी पक्षांनी घेणं अपेक्षित असतं. तशाच प्रकारची भूमिका इस्रायलमध्ये विरोधी पक्ष घेताना दिसत आहेत. शेली मेरॉन यांनी जाहीरपणे बेंजामिन नेतन्याहू यांचं समर्थन केलेलं आहे, परंतु भारतातले विरोधी पक्ष मात्र चाळे करतायत, भारताच्या परराष्ट्र नीतीवर टीका करतायत, नरेंद्र मोदी यांना टीकेचं लक्ष्य करतायत, नरेंद्र मोदी नाही सरेंडर मोदी अशा प्रकारची मोहीम राबवतायत. म्हणजे ज्याला Marathi भाषेत चाळे म्हणता येईल असे सगळे प्रकार राहुल गांधी आणि त्यांचे बगलबच्चे भारतामध्ये करताना दिसत आहेत. इस्रायल इराण संघर्षाच्या काळामध्ये काँग्रेसला आपलं शहाणपण दाखवण्याची खुमखुमी आली होती. नरेंद्र मोदी यांची अक्कल काढण्याचा अपयशी प्रयत्न काँग्रेस नेत्या Sonia Gandhi यांनी केला होता.
मोदींचं परराष्ट्र धोरण कसं पोकळ आणि आमच्या वेळी कसं आलबेल होतं हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. परंतु या प्रयत्नांचे अग्निसंस्कार केले आहेत इस्रायल आणि इराणच्या नेत्यांनी. भारताच्या परराष्ट्र धोरणातली बात म्हणजे संवाद कसा असतो ते मी तुम्हाला सांगितलं. आता जिथे गरज असेल तिथे भारत लाथ कशी घालतो तेही बघून घ्या. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची चीनमध्ये बैठक होती. या बैठकीसाठी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग गेले होते. जेव्हा चीनच्या वांग यी जे तिकडचे परराष्ट्रमंत्री आहेत त्यांच्याबरोबर डोवाल यांची चर्चा झाली तेव्हा त्यांनी तोंडावर सुनावलं की दहशतवादाच्या मुद्द्यावर दुटप्पी भूमिका चालणार नाही. या बैठकीनंतर जाहीरनामा प्रसिद्ध झाला. या जाहीरनाम्यावर सही करायला राजनाथ सिंग यांनी चक्क नकार दिला. कारण सांगितलं की याच्यामध्ये पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा उल्लेख नाही आहे. या जाहीरनाम्यामध्ये बलुचिस्तानमध्ये बी एल ए जो दहशतवाद करतो, म्हणजे पाकिस्तानच्या दृष्टीने दहशतवाद, त्या दहशतवादाचा उल्लेख होता, परंतु पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा उल्लेख नव्हता. केवळ याच कारणामुळे राजनाथ सिंग यांनी या जाहीरनाम्यावर सही करायला नकार दिला. चीन तर आपला शत्रूच आहे, म्हणजे भारताचं जे परराष्ट्र धोरण आहे त्याच्यामध्ये चीनला आपण उघड उघड शत्रू समजतो. पाकिस्तानसुद्धा शत्रू आहे, पाकिस्तानबरोबर अलीकडेच आपण युद्ध केलेलं आहे. त्यामुळे या देशांना त्यांच्या भाषेमध्ये जशास तसं उत्तर देणं हे भारताला भागच होतं. परंतु जर वेळ पडली तर आपण मित्राला सुद्धा सुनावू शकतो, मित्राचे सुद्धा कान टोचू शकतो, हे सुद्धा भारताने याच काळामध्ये दाखवून दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विशेष दूत म्हणून शशी थरूर जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत ते रशियाला रवाना झाले होते. म्हणजे बघा भारताची लोकशाही कशी आहे. शशी थरूर हे विरोधी पक्षातले एक खासदार आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, परंतु भारताची बाजू ठेवण्यासाठी पंतप्रधानांनी त्यांची निवड केली, कारण त्यांची योग्यता तशी आहे. अनेक भाषेंवर त्यांचा जो पगडा आहे आणि परराष्ट्र धोरणाची त्यांना जी समज आहे त्यामुळे शशी थरूर यांना पंतप्रधानांनी रशियाला रवाना केलं. रशियाने मॉस्कोमध्ये सहा देशांच्या दहशतवाद विरोधी परिषदेचा घाट घातलेला आहे आणि याच्यामध्ये रशिया, चीन, इराण, तुर्कीये, भारत आणि पाकिस्तान या सहा देशांचा समावेश केलेला आहे. आणि याचमुळे भारतीय नेतृत्वाचं माथं ठणकलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थरूर यांना बोलवलं, त्यांच्याबरोबर तासभर चर्चा केली आणि त्याच्यानंतर थरूर रशियाला रवाना झाले. थरूर यांनी रशियन लिबरल डेमोक्रेटिक पार्टीचे लिओनिड स्लट्स्की यांच्याशी चर्चा केली. रशियन नेत्यांचं इंग्रजी थोडं कमकुवत असतं, थरूर यांना हे माहीत होतं आणि त्याच्यामुळे इंग्रजी बाजूला ठेवून, म्हणजे ज्या भाषेच्या प्रभुत्वासाठी थरूर यांना ओळखलं जातं ते इंग्रजी जरा त्यांनी बाजूला ठेवलं आणि फ्रेंच भाषेमध्ये या स्लट्स्की महोदयांची त्यांनी खरडपट्टी काढली. थरूर यांची इंग्रजी भाषेवर जी काही पकड आहे त्याची आणि त्यांच्या देखण्या व्यक्तिमत्वाची महिलांवर जी मोहिनी पडत असते, म्हणजे थरूर जिथे जातात तिथे महिलांचा एक घोळका त्यांच्या आजूबाजूला एकत्र झाल्याचं दिसतं. प्रत्येक देशामध्ये हे चित्र दिसलेलं आहे, भारतामध्ये तर अनेक ठिकाणी हे चित्र दिसतच असतं. तर या त्यांच्या दोन विशेषतांबद्दल थरूर यांची नेहमी चर्चा होत असते, अनेकदा टिंगलसुद्धा होत असते.
परंतु आपली पकड फक्त इंग्रजीवर नसून फ्रेंचवर सुद्धा तितकीच पकड आहे, हे रशिया भेटीच्या काळामध्ये थरूर यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांनी फक्त आपल्या फ्रेंच भाषेच्या ज्ञानाचं प्रदर्शन नाही केलं, राजकारणाची त्यांना किती उत्तम जाण आहे, विशेष करून आंतरराष्ट्रीय राजकारणाची, याची झलक त्यांनी या रशिया भेटीच्या वेळी स्लट्स्की यांना दाखवून दिलेली आहे. थरूर यांनी स्लट्स्की यांची फ्रेंच भाषेमध्ये साल्टी काढली. ते असं म्हणाले की पाकिस्तान हा असा देश आहे जो दहशतवाद्यांना आश्रय देतो, दहशतवाद्यांना पैसा पुरवतो, दहशतवाद्यांना हत्यारं पुरवतो. या दहशतवादी संघटनांची सगळी हेडक्वार्टर जी आहेत तीसुद्धा पाकिस्तानमध्ये आहेत आणि दहशतवाद्यांना असं सज्ज करून पाकिस्तान भारतात पाठवत असतो भारतीयांचं रक्त सांडण्यासाठी, आणि हे आम्ही नजरेआड करू शकत नाही, म्हणजे आम्ही सहन करू शकत नाही, असं थरूर यांनी स्लट्स्की यांना त्यांच्या तोंडावर सुनावलं. अर्थात पाकिस्तानला भारताच्या रांगेमध्ये उभं करण्याचा रशियाचा हा जो प्रयत्न होता तो भारताने हाणून पाडला, भारताने त्याचा कडाडून विरोध केला. रशिया हा आपला मित्र देश आहे, मी आपल्याला सांगितलं, परंतु मित्रसुद्धा कधी कधी चांडेपणा करतात आणि त्यांचा कान पकडणं गरजेचं असतं. थरूर यांनी भारताच्या वतीने, नरेंद्र मोदी यांच्या वतीने स्लट्स्की यांचा कान पकडला. अर्थात स्लट्स्की जे काय करतात ते त्यांच्या मनाने करत नाहीत. व्लादिमीर पुतीन हे रशियाचे बॉस आहेत, त्यांच्या सूचनेशिवाय, त्यांच्या इशाऱ्याशिवाय रशियामध्ये पानसुद्धा हलू शकत नाही. तर भारताने हे जे कान टोचलेले आहेत ते स्लट्स्की यांचे टोचले नसून व्लादिमीर पुतीन यांचे कान टोचलेले आहेत. ते व्लादिमीर पुतीन जे वेळप्रसंगी ट्रम्प यांनासुद्धा सुनावू शकतात, त्यांचे कान पकडू शकतात. इस्रायल इराणचा संघर्ष सुरू झाल्यापासून या सगळ्या घडामोडी मी आपल्याला सांगितलेल्या आहेत. यातून भारताने स्पष्ट इशारा दिलेला आहे, शत्रूंशी तर आम्ही कणखरपणे वागूच, शत्रूंना वेळ पडली तर चेपून काढू, त्यांची चामडी सोलडून काढू, परंतु मित्रसुद्धा मापात राहिले नाहीत तर त्यांचे कान टोचायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही. भारताने एकाच वेळी चीनचा कार्यक्रम केलेला आहे, पाकिस्तानचा कार्यक्रम केलेला आहे ए सी ओच्या बैठकीमध्ये, आणि रशियामध्ये जाऊन रशियाला सुनावण्याचं काम भारताने केलेलं आहे. राष्ट्रप्रथम ही आमची नीती आहे आणि या नीतीशी कोणत्याही प्रकारे, कोणत्याही बाबतीत आणि कोणाहीसाठी आम्ही तडजोड करणार नाही, हे भारताने ठामपणे जगाला दाखवून दिलेलं आहे. यू पी एच्या काळामध्ये काँग्रेसने काय काय केलं? काँग्रेस पक्षाने चीनी कम्युनिस्ट पक्षाशी छुपा करार केला आणि चीनशी मेतकूट करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानबद्दल काय केलं? काश्मीरबाबत पाकिस्तानची जी भूमिका आहे ती आडमार्गाने काँग्रेसने सरमाथ्यावर घेतली. अशा संघटनांच्या Sonia Gandhi अध्यक्ष उपाध्यक्ष बनल्या, पदाधिकारी बनल्या, ज्या संघटना म्हणतात की पाकव्याप्त काश्मीर हा आपला नाही आहे आणि भारतात जो काश्मीर आहे त्याच्यावर सुद्धा भारताचा हक्क नाही आहे. हे होतं काँग्रेसचं परराष्ट्र धोरण आणि असं परराष्ट्र धोरण राबवणारा काँग्रेस पक्ष त्या नरेंद्र मोदी यांना सल्ले देण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करतोय, ज्या नरेंद्र मोदी यांनी जगातल्या अनेक शक्तिशाली देशांना चेपण्याचं काम केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. या व्हिडिओमध्ये मी जे काही मत व्यक्त केलं त्याच्याबद्दल कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा. तुमच्या भावना, तुमचे विचार मोकळेपणाने व्यक्त करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.